आज आपण अजिबात तेलकट न होणारे, 15 दिवस टिकणारे, खुसखुशीत तरीही मस्त कुरकुरीत असे हे कडकण्या करत आहोत. तर आता नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रात फुलोऱ्यामध्ये सातव्या माळेला बऱ्याच जणांच्या घरी म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यांच्याच घरी हे कडकणे केले जातात. पण सर्वांची पद्धत वेगळी असू शकते. मी कशा प्रकारे हे कडकण्या करते किंवा माझ्या माहेरी हे कसे करायचे हे आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार. मी सोनल, Mejwani by sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रात सातव्या माळेला फुलोरा केला जातो आणि या फुलोऱ्यामध्ये कडकण्या किंवा पाती म्हणतात आमच्याकडे, तर त्या केल्या जातात आणि त्याचीच अगदी साधी सोपी रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. खूप छान रेसिपी आहे, चला तर सुरुवात करूया.
त्यासाठी एका छोट्या पातेल्यामध्ये पाव कप साखर घ्यायची आहे. इथे तुम्ही पिठी साखर पण घेऊ शकता आणि पिठी साखर घेत असाल तर पाव कप घ्या आणि अशी साखर म्हणजे फक्त जी आपली दाणेदार साखर असते ना ती जर घेत असाल तर पाव कपपेक्षा थोडी कमी घेतली तरी चालेल, 1-2 टेबलस्पून कमी घेतली तरीही चालेल. आता यामध्ये मी अर्धा कप दूध घेत आहे आणि आता या दुधाला छान गरम करून घ्यायचं आहे किंवा ही साखर विरघळतपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. खूप उकळवायची गरज नाहीये, फक्त साखर विरघळतपर्यंतच गरम करून घ्यायचं. जर पिठी साखर केली तर पटकन विरघळते आणि जास्त दूध गरम होत नाही. तर तुम्ही पिठी साखर घेतली तरी चालेल किंवा अशी साखर घेतली तरीही चालेल. तर हे बघा, आता हे दूध आपण छान गरम करून घेतलं, साखर पण छान विरघळलेली आहे. आता हे दूध आहे ना थोडंसं आपण कोमट होऊ देऊ. तर हे दुधाचं पातेलं खाली ठेवून घेऊ आणि या गॅसवर आता या फ्राय पॅनमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल घेतलं आहे आणि हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे, तर ही मोहनचीच तयारी आहे. तर त्यासाठी गरम तेल किंवा तूप घालू शकता, तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण घालू शकता, पण गरम घालायचं आहे कारण आपल्याला ही जे कडकण्या आहे किंवा या ज्या पात्या आहे त्या छान अशा कुरकुरीत हव्या म्हणून. तर तेल गरम होतपर्यंत इथे मी पीठं घेतलेली आहे. तर त्यामध्ये मी 1 कप मैदा घेतला, या मोठ्या परातीमध्ये 1 कप मैदा घेतलेला आहे आणि पाव कप रवा घेतलेला आहे. तुम्हाला फक्त मैद्याच्या करायचे असेल तर तुम्ही मैद्याच्या पण करू शकता, पण थोडा रवा घातला ना तर ही जी पाती आहे किंवा हे कडकणे आहे थोड्या छान कुरकुरीत होतात आणि खुसखुशीत होतात. आता यामध्ये मी अगदी थोडंसं मीठ घालत आहे. गोड पदार्थ आहे तरी थोडंसं मीठ घातलं की चव अजून छान लागते. त्यानंतर आता हे जे मोहन आपण गरम करून घेतलं होतं, तेल गरम करून घेतलं होतं, ते यामध्ये घालू आणि हे तेल या पिठाला छान चोळून घेऊ. तेल सुरुवातीला गरम आहे तर मी इथे चमचाने छान मिक्स करून घेते आणि नंतर हाताने हे व्यवस्थित चोळून घेऊ.
तर हे बघा, या पिठाला हे पूर्ण मोहन आपण छान असं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये हे जे दूध आपण गरम करून घेतलं होतं, कोमट करून घेतलं होतं ते घालू. तर हे साखर आणि दूध आहे ना, त्याच्यामुळे खूप छान चव लागते. इथे तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्याचा पण वापर करू शकता किंवा अर्ध दूध अर्ध पाणी पण वापरू शकता, पण मी इथे फक्त दुधाचा वापर केलेला आहे. तरीही या कडकण्या छान 15 दिवस टिकतात आणि 15 दिवस पूर्ण अशा मस्त कडक राहतात. तर जे आपण अर्धा कप दूध घेतलं होतं ते संपूर्ण एकदाच नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं आणि आपल्याला एक सेमी सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, कणिक मळून घ्यायची आहे. कारण यामध्ये रवा आपण घातलेला आहे, तर रवा, दूध आणि हे पाणी जे काही आपण मध्ये घालतो ना, तर ते शोषून घेतं आणि त्यानंतर कडक होतं. म्हणून इथे महत्त्वाची टिप आहे, खूप घट्ट मळायचं नाही किंवा खूप सैलही मळायचं नाही. जसं आपण चपातीला मळतो त्यापेक्षा बऱ्यापैकी घट्ट असा गोळा तयार करायचा. आपल्याला कितपत दूध लागलं एवढं मळायला मी तुम्हाला शेवटी सांगते. तर हे बघा, आपलं हे असं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे आणि इथे 2 टेबलस्पून इतकं दूध उरलेलं आहे. मला हे इतकं इनफ आहे, मला परत हे घालायची गरज नाही आहे. नाहीतर काय होतं, खूप आपण सगळंच दूध घालून घेतलं तर मग आपला जो गोळा आहे, आपली जी कणिक आहे ती मऊ होणार आणि जर मऊ झाली तर आपल्या कडकण्या अजिबात कडक होणार नाही किंवा कुरकुरीत होणार नाही, त्या लवकरच सॉफ्ट पडतील. हे मळून झाल्यानंतर अर्धा तास याला असं ओलं कापडने झाकून ठेवायचं. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि आता हे मी परत एकदा मळून घेणार आहे. मळून काय याला छान आपल्याला असं ठेचून घ्यायचं आहे, जसं आपण पापडासाठी कसं करतो ना, अगदी त्या पद्धतीने. त्यामुळे या कडकण्या छान फुलतात, म्हणजे तेलामध्ये पण चांगल्या फुलतात आणि मस्त अशा कुरकुरीत तयार होतात. तर हे बघा, या पद्धतीने मी एकदा थोडंसं हाताने मळून घेतलं आणि आता याला छान ठेचून घेत आहे. तर एक 5 मिनिटं याला असं छान मस्त ठेचून घ्यायचं आणि त्यानंतर हे बघा, हा गोळा आहे ना थोडासा सॉफ्ट होतो, म्हणजे असा थोडासा आपण हाताळू शकतो असा होतो. आणि आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. तर अगदी छोटे करत आहे मी, तुम्हाला कुठल्या साईजचा करायचा आहे, म्हणजे किती मोठी करायची आहे ही पाती किंवा या कडकण्या, तर त्याप्रमाणे तुम्ही गोळा तयार करून घेऊ शकता. आपली जी छोटी प्लेट असते ना, तर त्याच्याने जर कट करायचं असेल तर तेवढे मोठे तुम्ही करू शकता. माझ्याकडे एक मोठी जी वाटी आहे त्याच्याने कट करणार आहे, म्हणून मी इथे थोडे छोटे छोटेच करणार आहे. तर हे गोळे पण मी थोडे छोटे तयार करून घेतले आणि छोटे जर केले तर या कडकण्या 25 तयार होतात. 1 कप मैदा आपण घेतला होता त्यापासून. तर हे बघा, मस्त आपण ही आता छान गोळे जे आहे ते लाटून घेऊ. लाटताना अगदी पातळ लाटायचे आहे आणि अजिबात पीठ वगैरे लावायची गरज नाही, पण कधी कधी थोडंसं चिपकतं, तर थोडंसं मैदाच मी इथे लावून घेतला आणि हे छान लाटून घेतलं. जितकं शक्य असेल तितकं पातळ लाटायचं, आपला हात बाहेरून दिसला पाहिजे असं इतकं पातळ लाटायचं आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवलं नाही, पण याला ना थोडेसे टोचे मारून घ्यायचे, नाहीतर मग हे या ज्या पुऱ्या आहेत त्या किती पातळ केल्या तरीही त्या फुलतात. तर थोडेसे टोचे मारून घ्यायचे आणि त्यानंतर याला तळून घ्यायचं. आणि जे उरलेले गोळे आहे ना त्याला आपण झाकूनच ठेवूया, नाहीतर मग ते कडक होतील आणि आपल्या पुऱ्या किंवा या आपल्या कडकण्या लाटल्या जाणार नाही. आता आपण या कडकण्या फुलोरा करण्यासाठी म्हणजे देवीच्या तिथे सातव्या माळेला फुलोरा करण्यासाठी आपण करत आहोत, तर त्याला ना धाग्यामध्ये रोवावं लागतं. म्हणून काय करायचं, इथे तुमच्याकडे टूथपिकची काडी असेल किंवा काडीपेटीची काडी असेल तर आपल्याकडे चमचा असतो ना, त्या चमच्याचा साईडचा असा टोकदार भाग असेल त्याच्याने मी याला असं एक छोटंसं छिद्र तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण तळतो त्यानंतर तो छिद्र तसाच राहतो आणि जेव्हा मग आपल्याला हा फुलोरा लावायचा असतो तर तेव्हा त्यामधून व्यवस्थित धागा रोवला जाणार. तर बघितलं ना, तर आपल्या या सगळ्या कडकण्या मी लाटून घेतलेल्या आहे. अर्ध्या लाटल्या आहे, अर्ध्या अजून बाकी आहे आणि आता आपण ह्या तळायला घेऊ. तर थोड्या थोड्या करायच्या आणि थोड्या थोड्या लाटून तळून घ्यायच्या. तर हे बघा, आपण ह्या मस्त कडकण्या अशा कमी गॅसवर तळून घ्यायच्या आहे. गॅस लो टू मीडियमच ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही. यामध्ये आपण साखर घातलेली आहे. साखरेमुळे याला रंग छान येतो आणि लवकरच रंग याचा डार्क होऊ शकतो, म्हणूनच गॅस कमीच ठेवायचा. लो टू मीडियम गॅसवर दोन्हीकडून आलटून पलटून ही कडकणी तळून घ्यायची. तर हे बघा, मस्त आपले हे कडकण्या तळून झालेले आहे. आता आपण या काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळ्या कडकण्या तळून घेऊ. तर हे बघा, आपल्या सगळ्या कडकण्या तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. खूप छान आणि कुरकुरीत खुसखुशीत आपली ही कडकणी तयार झालेली आहे. मी तोडून सुद्धा दाखवते. ऐकलं ना आवाज, किती मस्त असा कुरकुरीत आणि खुसखुशीत आवाज आलेला आहे. तर याच पद्धतीने या कडकण्या या नवरात्रामध्ये करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
तर बघितलं किती छान क्रिस्पी कुरकुरीत आणि बरेच दिवस हे छान असे कुरकुरीत राहतात. तर ही जी रेसिपी आहे ना अगदी परफेक्ट आहे. तर या संबंधी माझी एक लहानपणाची आठवण सांगते. तर या आवईकडे हे कडकण्या करायच्या या नवरात्रांमध्ये आणि त्या नवरात्र वगैरे झाले, नवमी झाली, दसरा झाला की त्यानंतर मी, माझी बहीण आम्ही दोघे जणी जायचो तिच्याकडे आणि मग ते खायला मिळायचं.
इतकी मस्त ती भारी तिची चव आहे ना, ती अजूनही आमच्या जिभेवर आहे. तर तसंच मी करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.